बातम्यांचे नवनवीन अपडेट आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी प्रतीक्षा एक्सप्रेस न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
विठ्ठलच्या तत्कालीन संचालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्याचे न्यायालयाचे आदेश. पंढरपूरच्या सहकार क्षेत्रात खळबळ. डॉक्टर रोंगे यांच्या विरोधात दिले होते खोटे प्रमाणपत्र. पंढरपूर श्री विठ्ठल सहकारी साखर कारखाना, वेणूनगर, गुरसाळे येथील तत्कालीन प्रभारी कार्यकारी संचालक राजाराम शहाजी म्हेत्रे यांनी 2022 साली झालेल्या निवडणुकीदरम्यान बनावट कागदपत्रे तयार करून खोटे प्रमाणपत्र सादर केल्याने त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याचे आदेश न्यायदंडाधिकारी प्रथम वर्ग यांचे न्यायालयाने दिले आहेत. यामुळे पंढरपूरच्या सहकार क्षेत्रात एकच खळबळ उडाली आहे. याबाबतची अधिक माहिती अशी की, सदर प्रकरणातील मूळ फिर्यादी स्वेरी पंढरपूरचे संस्थापक डॉक्टर बी. पी. रोंगे यांची खर्डी या गावी शेती असून ते श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे सभासद आहेत. सन 2022मध्ये झालेल्या कारखान्याच्या संचालक पदाच्या निवडणुकीदरम्यान डॉक्टर बी. पी. रोंगे यांनी निवडणुकीसाठी अर्ज दाखल केला होता. सदर निवडणुकीत अर्ज सादर करतेवेळी त्यांनी दिनांक 2 जून 2022 रोजीचे आरोपी श्री म्हेत्रे यांच्या सहीचे मागील 7 वर्षापैकी 4 वर्ष कारखान्यात ऊस घातल्यासंदर्भात प्रमाणपत्र व इतर सर्व कागदपत्रे दाखल करून सर्व अटींची पूर्तता केली होती. तथापि कारखान्याच्या सन 2022 साली झालेल्या निवडणुकीत डॉक्टर रोंगे यांचा निवडणुकीतील उमेदवारी अर्ज रद्द व्हावा या दुष्ट उद्देशाने आरोपी श्री म्हेत्रे यांनी दिनांक 10 जून 2022 रोजी अर्जाच्या छाननीवेळी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांसमोर डॉक्टर रोंगे यांनी मागील 7 वर्षापैकी फक्त 2च वर्षे विठ्ठल सहकारी साखर कारखान्यास ऊस घातला आहे असे खोटे प्रमाणपत्र सादर केले. त्यामुळे डॉक्टर रोंगे यांचा उमेदवारी अर्ज फेटाळला गेला. यानंतर डॉक्टर रोंगे यांनी दिनांक 13 जून 2022 रोजी परत आरोपीकडे सदर कारखान्यास ऊस गळीतच दिल्याबाबतचे प्रमाणपत्र मागितले असता त्यांनी 4 वर्षे ऊस घातल्याबाबतचे दिनांक 2 जून 2022 रोजी दिलेल्या प्रमाणपत्रासारखेच खरे प्रमाणपत्र दिले. एकूण प्रकरणात राजाराम शहाजी म्हेत्रे यांनी कारखाना प्रशासनातील एक जबाबदार व्यक्ती असतानाही डॉक्टर रोंगे यांचा उमेदवारी अर्ज नामंजूर व्हावा या दृष्टीने हेतुपुरस्सर खोटा व बनावट दाखला बनवला व तो निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांसमोर सादर केला. निवडणूक अधिकाऱ्यांनी हा तयार केलेला पुरावा ग्राह्य मानत डॉक्टर बी. पी. रोंगे यांचा निवडणूक अर्ज नामंजूर केला. आरोपी राजाराम म्हेत्रे यांनी कायदेशीर प्रक्रियेमध्ये निवडणूक निर्णय अधिकारी यांचे समोर सत्य माहिती सदर करणे बंधनकारक असतानाही केवळ वैयक्तिक स्वार्थापोटी कायदेशीर प्रक्रियेत हस्तक्षेप करत खोटे पुरावे तयार करून खोटे प्रमाणपत्र सादर केले.
याबाबत फिर्यादी डॉक्टर BP Ronge यांनी निवडणूक निर्णय अधिकारी नागेश पाटील यांचेकडे राजाराम म्हेत्रे यांनी खोटी माहिती सादर केल्यासंदर्भात गुन्हा दाखल करावा असे पत्र दिले. नागेश पाटील यांनी या संदर्भात कोणतीही कार्यवाही न केल्याने डॉक्टर रोंगे यांनी कोर्टात धाव घेत श्री म्हेत्रे यांच्या विरोधात केस दाखल केली असता न्यायालयाने या संदर्भातील कागदपत्रे पाहत फिर्यादींच्या वकिलाचे म्हणणे ऐकून घेतले. यात माननीय न्यायालयाने प्राथमिकदृष्ट्या आरोपीने खोटे प्रमाणपत्र दिल्याचे मत नोंदवले व आरोपी श्री राजाराम शहाजी म्हेत्रे यांचे विरुद्ध गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले आहेत.